नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची शान बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपला एक ब्लॉग पडणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग कसे वाट राहील मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा. तर चला मग मित्रांनो, सुरुवात करूया. या ना मग आम्हाला सोडा तसंच.
काय म्हणे?
त्याला म्हणलं का बाळूल म्हणून राहिलो का तुम्ही आमच्या मागं या म्हणलं तिथवर. चल रे.
चल ये पुढं चल.
चल रे चल. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट डॉक्टरात किती किलोमीटर द्यायचं डायरेक्ट हालचं घरी?
जाऊन 12 होईल जवळपास.
मित्रांनो, आज डायरेक्ट बाक्याला आज 12 किलोमीटर हालचा करी येणार आहे. मित्रांनो, हालचा करीन काय होतो घोड्या संग बैलाचा दम पण वाढतो आणि स्पीड वाढतो, दमत नाही बैल जास्त मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा.
तो उलट मस्ती.
श्याम, अरे श्याम.
नाही चालू त्याला ते तिरका उड नाही अजून स्पीड लावला, तिरका उड राहिली.
पायाला फॉल्ट डायरेक्ट तारीला डोकं लाव, हे लाव, ते लाव, बसून घेतलं डायरेक्ट.
हो तर चाल एवढं.
हो हो हो, जेव्हा मी उतरलो सोडा गोर आणि मग मोकळा करून झोपवलं. अरे तिची गाडी घेत जा, ह्यो तुम्हाला दररोज न्यायला बोलीन. हा द्यायचा मध्ये सोडायचा, तिथून आणायचा पुढे आणून.